राज्यातील प्रतिष्ठेचा मानला जाणारा पुणे लोकसभा मतदारसंघ भाजपला आपल्या ताब्यात ठेवण्यात यश आलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर राजकीय विश्लेषक पुणे लोकसभा ही काँग्रेसची परंपरागत जागा असल्याचं सांगतात, पण सलग दहा वेळा खासदार निवडून आणणाऱ्या काँग्रेसला दोन हजार चौदा साली मोदी लाटेत ही जागा गमवावी लागली आणि पुणे लोकसभा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आला. त्यामुळे हा लोकसभा मतदारसंघ भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचा होता. म्हणून भाजपच्या मुरलीधर मोहोळांनी या मतदारसंघात विजयासाठी काय रणनीती आखली होती, कोणत्या गोष्टी मोहोळांच्या विजयासाठी महत्त्वाच्या ठरल्या, निवडणूक जाहीर झाल्यापासून निकालापर्यंत या मतदारसंघाची चर्चा का होती, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. पुणे लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघात भाजपचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर, वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे यांच्यात तिरंगी लढत झाली. या निवडणुकीत भाजपच्या मुरलीधर मोहोळांनी एक लाख अठरा हजार आठशे अठ्याहत्तर मताधिक्य मिळवत काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांना पराभूत केलं. मोहोळांना पाच लाख बासष्ट हजार पाचशे चव्वेचाळीस मतं तर रवींद्र धंगेकरांना चार लाख त्रेचाळीस हजार सहाशे सहासष्ट मतं मिळाली. तर वंचितचे वसंत मोरे फारशी कमाल करू शकले नाहीत, कारण त्यांना फक्त एकतीस हजार तीनशे शेहेचाळीस मतांवर समाधान मानावं लागलं. पुणे लोकसभा मतदारसंघात शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, पुणे छावणी, कसबा पेठ असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामुळे पुणे लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या विजयाची कारणं सांगताना या सहा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणंही तितकंच गरजेचं आहे. या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती आणि पुणे छावणी विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर वडगाव शेरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा आमदार आहे आणि कसबा पेठमध्ये स्वतः रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे एकमेव आमदार आहेत. परंतु कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात होता. मात्र दोन हजार बावीस साली मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर या मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या धंगेकरांचा विजय झाला. त्यामुळे पुणे लोकसभा मतदारसंघातील सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत, ज्यामुळे महायुतीचं पारडं पुणे लोकसभेत जड होतं. त्यामुळे पुणे लोकसभेत महायुतीकडे असणाऱ्या पक्षीय बलाबलाकडे पाहता या मतदारसंघात मोहोळांचा विजय निश्चित होता, जे मतमोजणीनंतरही सिद्ध झालं. त्यात विधानसभेतील करिश्म्याकडे पाहून काँग्रेसने तिकीट दिलेल्या धंगेकरांना या मतदारसंघात दारुण पराभवाला सामोरे जावं लागलं. त्यात काँग्रेसकडून धंगेकरांची उमेदवारी जाहीर होताच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आबा बागुल यांनीही या उमेदवारीवर नाराजी व्यक्त केली होती. काँग्रेस वर्षानुवर्ष पक्षाचं काम करणाऱ्या निष्ठावंतांना डावलून नवीन लोकांना संधी देत आहे असा आरोप त्यांनी केला होता. त्यामुळे काँग्रेसच्या पक्षातील नाराजीचा फटका रवींद्र धंगेकरांना या लोकसभा निवडणुकीत बसला. तसंच कसबा पॅटर्नची पुनरावृत्तीही यावेळी झाली नाही. तसंच राज ठाकरेंनी मोहोळांसाठी घेतलेली सभा ही गेम चेंजर ठरली, कारण एकीकडे मनसेला सोडचिठ्ठी देत वसंत मोरे वंचितकडून उमेदवारी मिळवून लोकसभेच्या रिंगणात उतरले होते. त्यात राज ठाकरेंनी मुरलीधर मोहोळांची साथ दिल्याने मनसेची मतं महायुतीला मिळाली, ज्यामुळे वसंत मोरेंना जोरदार फटका बसला आणि एकतीस हजारहून अधिक मतांचा आकडा त्यांना गाठता आला नाही. कोरोना काळात मुरलीधर मोहोळ यांनी केलेल्या कामामुळे त्यांच्याबद्दल जनतेला आपुलकी आहे. गेले तीन चार वर्ष मुरलीधर मोहोळ यांनी पुण्यात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करून मतदारांपर्यंत संपर्क वाढवलेला दिसला. त्यामुळेच त्यांना भाजपचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तसंच पुणे लोकसभा मतदारसंघाच्या प्रमुख पदाची जबाबदारीही मागे देण्यात आली होती. भाजपच्या दिवंगत नेत्या मुक्ता टिळक महापौर असताना मोहोळ यांनी स्थायी समिती अध्यक्ष म्हणून काम पाहिलं होतं. मुरलीधर मोहोळ यांनी गेल्या काही वर्षात पुणेकरांच्या मनात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं होतं. गणपती मंडळांमध्ये काम करणाऱ्या तरुणांना प्रोत्साहन देण्यापासून वृद्धांसोबत चर्चा आणि गप्पा मारण्यापर्यंत सगळ्या कामांतून मुरलीधर मोहोळ यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली होती. मुरलीधर मोहोळ यांनी महापौर म्हणून केलेली कामे, Pune ring road, Pune metro अशी विकास कामे, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विकास कामाचा मुद्दा, भाजपची या मतदारसंघातील ताकद आणि विरोधकांकडे नसलेली मुद्दे यामुळे मुरलीधर मोहोळांचा पुणे लोकसभा मतदारसंघात विजय झाला. तसंच आधीच्या निवडणुकीच्या तुलनेत या निवडणुकीत पुणे लोकसभा क्षेत्रात मतदानाचा टक्काही वाढला. मोहोळ यांची विकास कामे, प्रतिमा आणि जनसंपर्क यातून मिळवलेला विश्वास या त्यांच्या जमेच्या बाजू ठरल्या असं मतमोजणीनंतर लक्षात आलं. तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.